नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मस्त अशी पोटॅटो चिल्ली बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. पोटॅटो चिल्लीसाठी लागणारे साहित्य, हा मी 3 बटाटे असे असे चिरून घेतलेले आहेत. चिरून स्वच्छ धुवून असे घेतलेले आहेत. ही एक शिमला मिरची आहे, ही मिरची आहे, कांदा एक घेतलेला आहे चिरून पातळ, हा लसूण आहे आणि हे आलं आहे. आता ह्या बटाट्यामध्ये आपण हळद 1 चमचा टाकायचा आहे, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. हा गरम मसाला टाकून घेत आहे. हा लाल मिरची पावडर आहे, ही कलरसाठी टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं आपण बटाट्याला लावून घ्यायचं आहे. आता ह्याला मी सगळा मसाला लावून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. तर मी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. हे कॉर्नफ्लॉवर टाकून झालेलं आहे. आता 1 चमचा मी मैदा टाकून घेते. आता हे मस्त असं सगळ्या बटाट्यांना मी लावून घेते. वाटलं तर 1-2 थेंब पाण्याचा उपयोग करायचा, नाही लागलं तर नाही करायचं. हे बघा, हे असं मी लावून घेत आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे बटाटे आपल्याला फ्राय करायचे. हे बघा, हे मस्त असं बटाट्याला लावलेलं आहे. मला काय पाणी लागलं नाही. आता इकडे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी एक एक आता सोडून घेते. मस्त असं तळून घेऊया. हे बघा, हे मस्त असं तळून झालेलं आहे कुरकुरीत. मी आता हे काढून घेते आणि बाकीचं सगळं तळून झाल्यावर पण त्याची फोडणी देऊ. आता हे मी सगळं तळून घेत आहे. हे असं मस्त तळून झालेलं आहे आणि ह्या अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हा मी अर्धा मसाला टाकलेला आहे. चला आता आपण फ्राय करून घेऊया. इकडे मी कढईतलं तेल काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून घेत आहे. ते जरा फ्राय झालं, त्यामध्ये आपण बाकीचे यामध्ये आपण शिमला मिरची, मिरची आणि कांदा हे टाकून घेणार आहोत. ते मस्त असे मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं. आपल्याला अर्ध कच्चं भाजायचं आहे.
हे असं आपल्याला थोडंसं फ्राय करायचं आहे, जास्त शिजवून घ्यायचं नाही, जास्त भाजूनही घ्यायचं नाही. आता हे झालेलं आहे. त्यामध्ये आपण हे तळलेले आलू टाकून घेऊया. हे मस्त असं हलवून घेऊया. आता ह्यामध्ये आपण हा जो मसाला केलेला होता मिक्स केलेला पाण्यामध्ये टाकून तो आता आपण टाकून घेऊया. मस्त आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला गिरवी पाहिजे असेल तर गिरवी ठेवू शकता, नाहीतर मग पूर्ण ड्राय करू शकता. हे बघा, आपले तयार झालेले आहे पोटॅटो चिल्ली. हे आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली पोटॅटो चिल्ली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.